Adarsh polkhol मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज अ, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये अ, काही महिला आलेल्या आहेत. अ, ज्ञानराधा संदर्भात अ, त्यांनी निवेदन दिलेलं आहे. नेमकं त्यांनी अ, काय निवेदन दिलं आहे ते जाणून घेऊया. अ, कशा संदर्भात आपण अ, निवेदन दिलं मॅडम?
मी डॉक्टर उषा सोनवणे. अ, आम्ही धानोर रोड शाखेमधनं आलेलो आहे ज्ञानराधाच्या. तर आम्ही आज निवेदन असं की म्हणजे कालचा तो प्रकार जो घडला त्या निमित्ताने बऱ्याच महिलांचं असं म्हणणं झालं की मला बऱ्याच जणांचे कॉल पण आले की तुम्ही मॅडम आपण त्यांना थोडं सहकार्य करूया. मग आम्ही इथं ग्रुपनी जमा झालो आहे की एक निवेदन दिलं आम्ही सरांना. त्या निवेदनमध्ये आम्ही असं लिहिलं आहे की अ, आज त्यांनी त्यांच्यावर जी केस झाली आहे तर ती केस अ, लवकरात लवकर मिटावी आणि त्यांना अ, जे काही प्रोसिजर त्यांच्या असतील त्या करून पटकन बाहेर काढावं, कारण ते बाहेर आल्याशिवाय आपले कोणाचे पैसे मिळणार नाही आहेत. त्यामुळं आम्ही त्या निवेदनमध्ये असं लिहून त्यांना सांगितलं आणि रिक्वेस्ट केली आहे एस पी सरांना. अ, सांगेलच अ, की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आत्तापर्यंत अ, ते देतो म्हणतायत म्हणूनच आम्ही अ, थांब थांबलो आहेत आणि केस केलेली नाही आहे. पण आमच्या डिपार्टमेंटलाही आम्हाला जास्त थांबता येत नाही, कारण लोकांनी केस आमचं कामच असतं घ्यायचं आणि नाही घेतली तर तुम्हीच लोक परत असं म्हणता की तुम्ही केस पण घेत नाही. मग याच्यामध्ये अ, आमच्या पण डिपार्टमेंटची बदनामी होते आणि चा प्रॉब्लेम येतो आम्हालाही, आम्ही आहेत का काय असं वाटतं. त्यामुळं आम्हाला काही पर्याय नाही आहे. पण आता इथून पुढं जर केसेस झाल्या तर आम्ही काही करू शकत नाही. अ, आता काहीतरी दहा बारा केसेस झाल्या आहेत, अजून जर दहा बारा जर केसेस झाल्या तर आम्ही त्यांना काही करू शकणार नाही आहेत म्हणून असं म्हणले. त्यामुळं तुम्ही पॉझिटिव्ह, ते बाहेर येणं खूप अवघड होईल आणि त्यामुळं तुम्ही सगळे पॉझिटिव्ह राहा. अ, आपण जे प्रयत्न करतोय आता सगळे पैसे तर सगळ्यांनाच गरज, कुणाला गरज नाही, प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहे, इथं सगळ्यांचे प्रॉब्लेम सगळ्यांनी एकमेकांना सांगून पण सोडणार नाही. त्यापेक्षा आपण शांत राहून त्यांना सपोर्ट करून पटकन लवकरात लवकर बाहेर काढून महिन्यापासून सगळे प्रॉब्लेममध्ये आहेत. सगळे म्हणजे आपण विचार केला तर वरतीपासून कुटे सर, आखी कुटे फॅमिली, अख्खा स्टाफ त्यांचा, त्यांचे स- म्हणजे सगळे कर्मचारी प्लस आपण सगळे ठेवीदार, ते पण प्रॉब्लेममध्ये म्हणजे ते पण टेन्शनमध्ये आहेत आणि टेन्शनमध्ये प्रॉब्लेममध्ये आहेत आणि पोलीस डिपार्टमेंट पण टेन्शनमध्ये प्रॉब्लेममध्ये. तुम्ही एकटेच किंवा आपण खातेदार एकटेच प्रॉब्लेममध्ये नाही आहेत, आज सगळे प्रॉब्लेममध्ये आहेत. आणि ते प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेम कधी सुटणार आहे हे तुम्ही स्वतः मना स्वतःच्या मनाला विचार करून बघा की आज याच्यातला एक माणूस जर प्रॉब्लेममध्ये सुटला ना तर अख्खे सगळे स्टाफ, सगळं स्टाफ असेल, खातेदार असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, हे सगळं त्याच्यातून बाहेर पडणार आहे टेन्शनमधून आणि प्रॉब्लेममधून. तर आपल्याला प्रत्येकाला एकमेकांना मदत केली करणं हाच पर्याय आहे. कोणाचे निगेटिव्ह मेसेज आले, निगेटिव्ह बोलणं आलं, निगेटिव्ह विचार आले, निगेटिव्ह व्हिडिओ आले, काही आलं, तुम्ही कोणालाही बळी पडून तुम्ही निगेटिव्ह होऊ नका. कारण तुम्ही जर पॉझिटिव्ह राहिलात तर आपल्याला अं, कुटे सरांना बाहेर काढायला मदत होईल आणि ते जर बाहेर निघाले तर त्यांच्या कर्मचारी खुश होतील, आपण ठेवीदार पण खुश होणार आणि प डिपार्टमेंटलाही काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे सगळेच प्रॉब्लेम एका फक्त माणसं माणूस निघाला बाहेर की सुटणार आहेत. मग तोच विचार करा, त्या माणसाला आतमध्ये टाकण्यापेक्षा बाहेर कसा निघेल. आतमध्ये टाकला तर जे बाकीच्या बँकेचं झालेलं आहे तेच होणार आहे. हे तुम्हाला माहिती.
आणि ॲक्च्युली कसं त्यांना हे सगळं फायनल स्टेजमध्ये चालू आहे त्यांचं, म्हणजे फायनल ह्याच्यामध्ये त्यांचा फंड्स आहे आणि जर ते आत्ता आतमध्ये राहिले तर मग ते कोणी काही करू शकत नाही त्याच्यासाठी, म्हणजे आपले पैसे अडकूनच जाणार. आणि त्यांना जायचं असतं तर आठ महिने आधीच पळून गेले असते. ते लोक म्हणतात की नाही ते जा जाणार आहेत सगळं हे करून, त्यांना जायचं असतं तर ते स्टार्टिंगलाच गेले असते. आता आपल्या बीडमध्ये किती मल्टी स्टेट आहे की त्याचे लोक आपल्याला म्हणजे मॅने जे मेन हे होते त्यांनी आपल्या असं आपल्यासमोर सुद्धा आले नाही.
मध्येही जातात
पण हे ॲटलिस्ट आपल्या समोर येऊन आपल्याला वीकमध्ये एकदा तरी व्हिडिओ पाठ हे करतात, आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह तर हे देतात. आणि अशा माणसाला तरी मला असं वाटतं आपण बाहेर काढायला पाहिजे.
आणि आमिषाला बळी पडू नये.
नक्कीच अ, ते ते जर बाहेर पडले तर सर्वांचे पैसे मिळतील अशीच अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आणि नक्कीच यावर आता पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर नेमकं काय निर्णय घेणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता चौकशीमधून ते अ, कसे बाहेर पडतील आणि अ, ठेवीदारांचे पैसे कसे देतील हेच पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह नितेश उपाध्ये, बीड.